भारतीय संस्कृती ही विविध माध्यमातून संस्कृती जोपासना केली जात असते. त्याच माध्यमातून धार्मिक दृष्टीनं नाशिक शहर अतिशय पौराणिक असा वारसा लाभला असून हा वारसा जपण्यासाठी विविध माध्यमातून विविध प्रकारचे उपक्रम केले जातात. भारतीय संस्कृती विविध धर्म, भाषा, विचारांचा ठेवा मानला जातो आणि हिंदू संस्कृती जोपासण्याचे तसेच पौराणिक काळातील संस्कृती जोपासणे सर्व ध्येय आणि उद्दिष्ट अशा प्रकारच्या विविध माध्यमातून ही संस्कृती जपण्याचं कार्य विविध पंथ, धर्म माध्यमातून व सत्संग समारोह सोहळे या ठिकाणी करत असतात. आणि अशाच प्रकारच्या महानुभाव पंथांच्या माध्यमातून सत्संग भावना समारंभ सोहळा चातुर्मास प्रारंभ एक मार्च ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ठिकाण सानप फार्म, आडगाव सिद्ध, पिंपरी रोड. प्रार्थनीय त्रिदंडयुक्त वैराग्यमूर्ती परमपूज्य सर्व विद्या संपन्न आचार्य श्री मोठेबाबा अंकोळेकर यांच्या प्रवचनानं आणि आपल्या सर्व मंडळीसह आगमन आणि मंगलमय सोहळा अमृतमय पर्वाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्व भाविक भक्त संघातील सर्व उपस्थित मंडळी, त्याचप्रमाणे हा मंगलमय सोहळा व अमृतमय पर्वाचा लाभ घेण्यासाठी तसेच परमपूज्य आचार्य मोठेबाबा आगमन भव्य शोभायात्रा या भेटकाल विधी सत्संग तपस्वी वृंदांचं स्वागत व भेटकाल विधी प्रसंगी गुरुवर्य सर्व विद्या परमपूज्य आचार्य श्री मोठेबाबा अंकोळेकर यांच्या मार्गदर्शनाचा लाभ या प्रसंगी आचार्य परमपूज्य महंत सुकेणकर बाबा शास्त्री, परमपूज्य महंत चिरडे बाबा निफाड, परमपूज्य महंत मुरारी महंत बाबा कारंडेकर, परमपूज्य राजधर दादा सुकेणकर, परमपूज्य अर्जुन राजदादा सुकेणकर, परमपूज्य बाळकृष्ण नाना सुकेणकर, परमपूज्य गोपीराम शास्त्री सुकेणकर, परमपूज्य श्री दयानंद सुकेणकर, परमपूज्य गोपीनाथ दादा अमृते चिरडे, परमपूज्य योगीराज अंकोळेकर. भव्य सत्संग समारोहाचे आयोजक माजी आमदार बाळासाहेब सानप, प्रकाश शेठ ननावरे, माजी नगरसेवक मच्छिंद्रभाऊ सानप, महंत प्रभाकर आप्पा भोजने, समाजसेवक सागर नाना भोजने, ज्ञानेश्वर आंधळे, नंदू हांडे, अरुणभाऊ महानुभाव भोजने, दत्तात्रय गवळी, प्रल्हाद आंधळे, अनिल भाऊ जाधव, किरण मते, रवी पेखळे, सुरेश नाना भोजने, ज्ञानेश्वर निमसे, दीपक सानप, गोविंद कुटे, बबन दराडे, शरद घुगे, सुनील सांगळे, गोरख आव्हाड, विजय बोडके आदी मान्यवर मोठ्या संख्येनं हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित होते. एक महिनाभर चाललेल्या या सत्संग सोहळ्यात सर्व भाविकांसाठी राहण्याची, खाण्याची, त्याचबरोबर पूजा अर्चा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी व त्यांच्या परिवाराने या प्रसंगी केलेली होती. मोठे सहकार्य प्रकाशजी शेठ ननावरे यांनी केले. त्याचप्रमाणे या प्रसंगी अतिशय मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आजचा हा समारोपीय सोहळा या ठिकाणी संपन्न होता. आचार्य प्रवर श्री मोठे बाबा जाधवडीचे बाबा गेले सव्वा महिना या फार्म हाऊसवरती मान्य श्री माजी महापौर बाळासाहेब सानप यांच्या फार्म हाऊसवरती या ठिकाणी होत आहे. पूर्वी बाबा या ठिकाणी येऊन गेलेले आहे. बाबांची ही दुसरी वेळ या ठिकाणी आहे. आणि मानव पंथाच्या बाबतीत म्हणा म्हणायचं जर झालं तर आचार्य तयाचा धर्म, जो आचरण करेल त्याचाच धर्म आहे. आणि म्हणून एक आचरणशील एक पंथ किंवा मार्ग जर आपण जर म्हटलं जाधववाडी आणि मोठे बाबा. आणि बाह्य बदल खूप झाले, अंतर्बदल महत्वाचे आहे. आणि जर खऱ्या अर्थाने अंतर्बदल जर करायचे असेल, खऱ्या अर्थाने जर अंतर्बदल करायचे असेल तर अशा सत्संगांची, अशा मार्गांची या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून एक सुसंस्कारित आजच्या तरुण पिढीवरती, आजच्या बालकांवरती सुसंस्कार होणं ही काळाची गरज आहे. एकंदरीत आपण बाह्य वातावरण बघितलं तर वातावरण अतिशय गढूळ आहे आणि मोबाईल, टीव्ही, इतर सगळं याच्यामुळे वातावरण गढूळ झालेलं आहे. आणि हे वातावरण जर शुद्ध करायचं असेल, सुसंस्कारित पुढची पिढी निर्माण करायची असेल तर अशा सत्संगाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून हे असे सत्संग या ठिकाणी घडत राहावे. कुंभमेळा तर पुढच्या वर्षी या ठिकाणी आहे, पण महानुभावांचा कुंभमेळा त्या अगोदरच या ठिकाणी साजरा झाला असं मी या ठिकाणी म्हणतो. आणि धन्यवाद, धन्यवाद.
काय
आमदार बाबासाहेब सानप आणि सर्व उपदेशकांच्या माध्यमातून आजचा हा परमपूज्य आचार्य प्रवृत्ती जाधववाडीचे मोठे बाबा यांचा सव्वा महिना प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आहे आहे क्वालिटी आहे हे ते तसं दिसतंय तसं क्वालिटी.
आज त्याचा सांगता समारंभ आहे. सांगता समारंभ हजारो संख्येने बाबांच्या दर्शनासाठी जनता, माता भगिनी सर्व उपस्थित झाल्या आणि आनंदाने हा कार्यक्रम त्यांचा सर्व कुटुंबाला, सर्व आशीर्वाद लाभलेला.
एक महिना अं, मानव आश्रमा इथं माजी आमदार सन्मान्य श्री बाळासाहेब सानपांच्या विनंतीवर नाशिक नगरीत आला. एक महिन्याचं इथं आश्रमाचं गाव व- वास्तव्य झालं. तीन साडेतीन हजार लोक हे चोवीस तास इथं वास्तव्याला होते आणि नाही म्हटलं तरी लाख दीड लाख लोक इथे येऊन भेटून गेले. हा आजचा हा सांगता समारोह इथं संपन्न होतो आहे. साहेबांची एक मोठी इच्छा आहे. मला एक सहज कल्पना मांडली होती मी साहेबांना की पुढे सिंहस्थ कुंभमेळा येतो आणि म्हणून आपण सुद्धा महानुभाव पंथीयांचा सिंहस्थ कुंभमेळा केला पाहिजे. माझी कल्पना होती अकरा आश्रमाची, परंतु साहेबांनी आणि प्रकाश शेठ नानावरेने मात्र हे प्रकरण उचलून धरलं की साधारणतः पंचवीस आश्रम इथं एक महिन्याच्या वास्तव्यासाठी असले पाहिजे आणि सिंहस्थ महाकुंभमेळ्याच्या अगोदर महानुभाव पंथीयांचा महासिंहस्थ कुंभमेळा संपन्न झाला पाहिजे. सर्व धर्मपंथीयांचा विचार केला तर सर्व धर्मपंथीयांच्या तत्वज्ञानानुसारच.
जवळपास चालणारा महानुभाव पंथ आहे, पण आठशे वर्ष महानुभाव पंथाबद्दलची असलेली जी गैरसमज आहे समाजामध्ये ती मात्र या सन्माननीय या लोकनेत्यांच्या दृष्टिकोनातून समाजापर्यंत पोहोचली. आज नाशिक जिल्ह्यात मात्र महानुभाव हा खऱ्या अर्थानं सन्मानाला आणि प्रतिष्ठेला पोहोचला असेल त्याला माजी आमदार बाळासाहेब सानप, प्रकाश शेठ ननावरे, प्रभाकर भोजने, अरुण भोजने ही सर्व मंडळी जी आहे, आमचे नवनिर्वाचित निर्वाचित सरपंच आहेत, ही जी मंडळी आहे, आमचे सुकेना मंदिरचे प्रमुख सुकेणकर बाबा, या सर्व मंडळींनी आज महानुभाव सक्षमपणे मांडत असताना आम्ही सर्व धर्मपंथीयांना सोबत घेऊन चालणारे श्रीकृष्ण भक्त आहोत ही भावना रुजवली. लोकांमधली जी नकारात्मकता होती संपली आणि आज महानुभाव पंथाचा सर्वसामान्य माणसं आदर सत्कार करत असताना तो जो विचार आहे, दारू मांसापासून लांब गेलो पाहिजे, सप्त व्यसनांपासून लांब गेलो पाहिजे, आपण आदर्श असलो पाहिजे, ही भावना रुजली. एक महिना आश्रम इथे आणण्याचा सुद्धा कुठलाही राजकीय उद्देश नाही, तर समाजाला सुसंस्कृत बनवण्याकरताचा हा एक महिना उपद्व्याप आहे की लोकांना साधू भेटतील, त्यांच्यापासून सत्संग होईल, त्यांचं चांगलं काहीतरी ऐकायला मिळेल आणि दुष्प्रवृत्तीचा नाश होईल. साहेबांच्या या प्रयत्नाला नक्की एक हजार एक टक्का प्रयत्न बळ मिळालं, फायदा झाला समाजाचा, हे नक्की म्हणावं लागेल. मी मात्र अवघ्या महानुभाव पंथीयांच्या वतीनं आणि मानवतेच्या वतीनं हीच मंडळी जी आहे, मग माजी आमदार बाळासाहेब सानप असतील, त्यांचे चिरंजीव असतील, प्रकाश शेठ ननावरे असतील, आमचे सर्व कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांना परमेश्वर श्री चक्रधर महाराज, श्री कृष्ण चक्रवर्ती महाराज शतायु करो.